गावात मोजणीसाठी याल तर याद राखा माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला इशारा आमची जमीन आम्ही राखण्यासाठी रानात बसायचे का एकदाच गावात या शेतकऱ्यांचे ऐकून घ्या शेतकऱ्यांच्या नखार मिळाल्यानंतर पण वारंवार गावात मोजणीसाठी कशासाठी येता मोजणीसाठी गावात याल तर याद राखा असा जम इशारा माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला आहे सांगली जिल्ह्यातील मणेराजोरी अंजनी कवलापूर माधवनगर आणि पद्माळे या गावात मोजणी मंगळवारी होती या सर्व गावांना माजी खासदार राजू शेट्टी जिल्हाध्यक्ष महेश खराडे किसान सभेचे राज्याचे अध्यक्ष कॉम्रेड उमेश देशमुख यांनी सर्व गावांना भेटी दिल्या पण एकाही गावात मोजणी होऊ दिली नाही सर्वच गावातील मोजणी बंद पाडण्यात आली यावेळी खास करून प्रभाकर तोडकर सुनील पवार रमेश पवार शरद पवार राहुल जमदाडे सुरेश करगणे दत्ताजी पाटील विकास पाटील प्रशांत शिंत्रे धनाजी पाटील नवीन पाटील ज्योतिराम जाधव घनश्याम नलवडे भूषण गुरव विष्णू सावंत प्रवीण पाटील आदिक पाटील मनोहर पाटील बाळासाहेब पाटील उमेश शेडके संग्राम पाटील अरुण सावंत एकनाथ कोळी विष्णू पाटील अमोल पाटील धनाजी जाधव भाऊ खाडे अरुण माळी राजाराम माळी अरुण पाटील आदीसह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते पाहूया राजू शेट्टी यांनी कशा पद्धतीनं हे आंदोलन केले आहे ಬಡಲಾನ <laughs> रत्नाया रत्नाया या शक्ती फेज आय ना आणि नालोरे आयरान या शक्ती फेज आहे आणि नालो रे आयरान या देवी बंगवी झाला रचना या स

करा रद्द करा रद्द करा, करा। जमेन आमच्या हक्काचे नाईक जमेन आमच्या हक्काचे नाईक शक्तिपीठ महामार्गा जो सांगली जिल्ह्यातून जातो त्यापैकी मणे राजुरी आंजनी सावडी गवलापूर नगर माधवनगर पद्माळे आणि कर्नाळ या भागात आज मोजणी लागल्या आहेत आणि मोजणी बंद पाडलेली आहे आम्ही शेतकऱ्यांनी त्याची मोजणी होऊन द्यायची नाही अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे हा सारा जर परिसर ब बघितला तर तासगाव तालुक्यातला हा जो परिसर आहे तो सगळा द्राक्षपट्टा आहे त्याच्यामध्ये एकापेक्षा एक निर्यातक्षम द्राक्ष उत्पादन करणारे हे सारे शेतकरी आहेत इथं जमिनीची किंमत जर बघितली तर पस्तीस ते चाळीस लाख रुपये एकर आहे आणि असं असताना कवडीमोल किमतीनं या जमिनी घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतो आहे पण कोटी रुपये दिले तरी आम्हाला जमीन द्यायचीच नाही कारण आम्ही वीस वीस पंचवीस किलोमीटरवरनं पाईपलाईन करून कर्ज काढून पाणी आणलेलं आहे त्याशिवाय एक एकर दाक्ष पीक उभा करायला चार ते पाच लाख रुपये गुंतवणूक करावी लागते आणि मग असा असताना लेखणी जे एका फटकार्यानिशी जर का कुणी मंत्रालयात बसून आमच्या शेतावरून रस्ता काढणार असेल तर ते आम्हाला मान्य नाही आणि त्यामुळं शक्तीपीठ आम्ही कदापि होऊन देणार नाही इथल्या ह्या सगळ्या सगळ्या गावातल्या लोकांची भूमिका आहे आणि ती रास्तच आहे शक्तीपीठ मुळात अव्यवहार्य असलं तरीसुद्धा या लोकांनी रक्ताचा शेवटचा थेंब शरीरात असेपर्यंत हा रस्ता होऊन द्यायचा नाही हा निर्णय घेतलेला आहे ग्रामसभेचा त्याचबरोबर येत्या पंधरा ऑगस्टला ज्या ज्या गावातून हा रस्ता जाणार आहे नियोजित रस्ता त्या गावातल्या ग्रा गाव ग्रा, ग्रामसभेमध्ये शक्तीपीठ महामार्ग कर रद्द करावा आणि त्या आमच्या गावातील एक सुद्धा जमीन देणार नाही अशा अर्थाचे ठराव आता आम्ही ग्रामसभेत करून घेणार आहोत Press the bell icon on the YouTube app and never miss another update.